कुणाला नाही जमलं ते दावलं करुनी, उभा राहिला माझा साजन आज भाया सारुनी. गुरुपौर्णिमा Sajan Bendre यांची इथं पर्सनली आणि थाटामाटात आपण साजरी करतोय आणि यासाठी लाख मोलाचं योगदान केशव बनसोडे त्यांचा शिष्य परिवार, तसेच ललित भाऊ शिंदे आणि पुण्यातील सर्वच नामांकित कलाकार यांच्या संयोजनाखाली आजची ही गुरुपौर्णिमा होती. बऱ्याच काही राजकारणी गोष्टी झाल्या, बऱ्याच काही गोष्टींमुळे कोणाची मनं दुखावली आणि त्यामुळे हा निर्णय घेऊन ही गुरुपौर्णिमा आज सादर होते. म्हणून शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. ललित भाऊ, केशव, या सुवर्ण क्षणाला मला एवढंच म्हणावं असं वाटतंय की ही गुरुपौर्णिमा कुठंपर्यंत पोहोचली.
Hello hello hello
बातमी वाऱ्यासारखी.
hello hello.
बघा ही बातमी, बातमी म्हणजे काय? गुरुपौर्णिमेची बातमी. बातमी वाऱ्यासारखी
Hello hello
पळाया लागली.
hello hello.
बातमी वाऱ्यासारखी आता पळाया लागली. मग मी कशामुळे म्हणतो ही बातमी वाऱ्यासारखी पळाया लागली, माझ्या साजनवरी लोक जळाया लागली, माझ्या साजनवरी लोक जळाया लागली.
लोक जळाया लागली, माझ्या साजनवरी लोक जळाया लागली.
बातमी वाऱ्यावानी पळाया लागली, बातमी वाऱ्यावानी पळाया लागली, बातमी वाऱ्यावानी ही पळाया लागली. आणि या साजनवरी लोक जळाया लागली, साजनवरी लोक जळाया लागली.
लोक जळाया लागली, माझ्या साजनवरी लोक जळाया लागली.
बघा, महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक अमोल सकट यांच्याकडून शंभर रुपये हे या मोकड्याला बक्षीस म्हणून आलं. त्यांना हा मोकळा आवडला आणि परत म्हणावा अशी त्यांची इच्छा आहे. बातमी वाऱ्यासारखी पळाया लागली, माझ्या साजनवरी लोक जळाया लागली, साजनवरी लोक जळाया लागली.
साजनवरी लोक माझ्या साजनवरी लोक जळाया लागली.
क्या बात है. हाय! बघा, ललित भाऊ शिंदे आमच्या दोघांचा सुद्धा जीव आहे, साजनचा माझा. ललित भाऊ शिंदे यांच्याकडून पाचशे रुपये या लाईनला आले. आता केशव लाईन ऐकायचे. त्या देवानी सुद्धा हो विचार करावा. आता हे केशवसाठी लाईन आहे, कारण की अक्का जो ह्यो काय माहोल बघताय केशव बनसोडे यांनी केलं. एकदा जोरदार टाळ्या केशव बनसोडेसाठी वाजवा, जोरात टाळ्या वाजल्या पाहिजेत. म्हणून मला म्हणायचं आहे, त्या देवानी सुद्धा हो विचार करावा, त्या केशव सारखा शिष्य साऱ्यांना मिळावा.
केशव सारखा शिष्य साऱ्याला मिळावा, केशव सारखा शिष्य साऱ्याला मिळावा.
बघा, त्या देवानी सुद्धा हो आता विचार करावा, त्या केशव सारखा शिष्य साऱ्यांना मिळावा.
केशव सारखा शिष्य साऱ्याला मिळावा, केशव सारखा शिष्य साऱ्याला मिळावा.
बघा, आमचे बंधू यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस आलं, म्हणून म्हणायचं आहे. आणि केशव बनसोडे यांच्याकडून ही पैशाचा वर्षाव झाला. त्या देवानी सुद्धा हो विचार करावा, त्या केशव सारखा शिष्य साऱ्यांना मिळावा.
शिष्य साऱ्याला मिळावा, केशव सारखा शिष्य साऱ्याला मिळावा, केशव सारखा शिष्य साऱ्याला मिळावा.
बघा, शेवटची लाईन आहे आणि ही साजनसाठी आहे. जे काही तुटकं मुटकं सुचलं तेच गातोय, कारण गुरुपौर्णिमाच आपण केलेली असल्यामुळं म्हणलं मला गायला मिळेल नाही मिळेल काय माहिती नव्हतं, पण तरीही आल्या आल्या बंटीला ही लाईन ऐकवली होती. म्हणून मला म्हणायचं आहे, जे कुणाला नाही जमलं ते करुनी दावलं. बघा, जे कुणाला नाही जमलं ते दावलं करुनी, उभा राहिला साजन आता भाया सारुनी.
आता बाया सारुनी राहिला आता उभा बाया सारुनी.
बघा साजन भाऊ, एक मिनिट या, या एक मिनिट इथं. हॅलो, फक्त साजनसाठी, फक्त साजनसाठी आणि साजनला समोर घेऊन ही लाईन गातोय. जे कोणाला नाही जमले ते दावले करुनी, कुणाला नाही जमले ते दावले करुनी, उभा राहिला माझा साजन आज भाया सारुनी.
माझा साजनाथ भाया सारुनी, राहिला माझा साजनाथ भाया सारुनी.
आमचे sound operator, hello sound operator यांच्याकडूनही दोनशे रुपये बक्षीस आलं आणि त्यांचं असं म्हणणं आहे मोकळा परत. हॅलो, बातमी वाऱ्यासारखी पळाया लागली, लोक साजनवरी आता जळाया लागली, साजनवरी लोक जळाया लागली.
वरी लोक जळाया लागली. ललित भाऊची फरमाईश आहे म्हणून, ललित भाऊची फरमाईश आहे म्हणून येडामाईच्या गाण्याचा एक अंतरा गातोय, लक्ष असावं. त्यांच्या आवडीचं गाणं आहे आणि त्यांची इच्छा अशी होती की येडामाईचं गा, म्हणून हे येडामाईचं गाणं जे आत्ताच ओरिजिनल गायिका राधा खुडे यांनी हे गाणं गायलेलं आहे, सागर बेंद्रे यूट्यूब चॅनेलला आहे. त्याच गाण्याचा अंतरमुकडा गातोय, फक्त लक्ष असावं. हातावर परडी गळ्यामध्ये माळ, हातावर परडी गळ्यामध्ये माळ, आनंदान डोंगरी निघाले. बघा, हातावर परडी गळ्यामध्ये माळ, आनंदान डोंगरी निघाले. का अन आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले. बघा, बालपणी वाराला मिळाला ह्यो मान, अग बालपणी वाराला मिळाला ह्यो मान, अग बालपणी वाराला मिळाला ह्यो मान, अन छबिन्याला निघाले मी पेटवून पान. ए बालपणी वाराला मिळाला ह्यो मान, बालपणी वाराला मिळाला ह्यो मान, छबिन्याला निघाले मी पेटवून बाण.
बघा, आमचे बंधू, बंधू नाही तर सख्खे बंधू आहेत योगेश कांबळे, मेलोडी मेकर्स, आणि आता स्वतःचा स्टुडिओ सुद्धा त्यांचा लवकरच चालू होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. स्वतः मालक झालेले आहे स्टुडिओचे, सांगायला आनंद होतो. एकदा जोरदार टाळ्या आपल्या खंडूसाठी म्हणजेच योगेश कांबळेसाठी. हा, अग बालपणी वाऱ्याला मिळाला ह्यो मान, बाल छबिन्याला निघाले मी पेटवूनी बाण,
हॅलो हॅलो. छबिन्याला निघाले मी पेटवून बाण, छबिन्याला निघाले मी पेटवून बाण.
ए मुखी उदा उदा नाही राहिली सुदा, मुखी उदा उदा नाही राहिली सुदा, दत्तुबाच्या लवणात न्हाले, दत्तुबाच्या लवणात न्हाले. अग मुखी उदा उदा नाही राहिली सुदा,
हॅलो.
त्या दत्तुबाच्या लवणात न्हाले. अन आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन.
मी आराधीन झाले, मी आराधीन झाले, आराधीन झाले, मी आराधीन झाले, मी आराधीन झाले.
बघा, या गाण्याच्या लाईनीमधून तुम्हाला सगळं काही समजून जाईल. मला काय गायचंय आणि मला काय म्हणायचंय. अख्ख्या जगाला वाटतंय, काय वाटतंय, अख्ख्या जगाला काय वाटतंय आणि साजन बेंद्रेला काय वाटतंय, हे या गाण्यामधून साजन बेंद्रे यांनी राधा खोडे यांच्याकडून गाऊन घेतलं होतं. जे साजनला वाटतंय आणि जे अख्ख्या जगाला वाटतंय ते या लाईनीतून तुम्हाला समजेल. अहो वाटतंय जगाला, अहो वाटतंय जगाला जगावर जवानी. बघा, अख्ख्या जगाला वाटतंय, वाटतंय जगाला जगावर जवानी. ललित भाऊ, वाटतंय जगाला जगावर जवानी, पण राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी.
राजा सुद्धा सुखी नाही की नाही माझ्या
हे वाटत जगाला जगावर जवानी, वाटत जगाला जगाव राजवानी, पण राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी.
राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी, राजा सुद्धा सुखी नाही माझ्या वाणी.
येडूच्या येरमाळ्यात आराधी मेळ्यात, येडूच्या येरमाळ्यात आराधी मेळ्यात. बघा, येडूच्या येरमाळ्यात आणि आराधी मेळ्यात गाणं त्या साजनच चाले. अहो गाणं फक्त साजनच चाले. आणि आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले,
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले,
आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले, आराधीन झाले मी, आराधीन झाले.
आराधीन झाले.
कोण गाणार?